नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रवासात आहे पण मी ड्रायव्हिंग नाही करत आहे, त्यामुळे काळजी करू नका. माझ्याकडे आज ड्रायव्हर आहे. ला लांबच्या प्रवासाला निघालो आहे, पण विषय खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे ओमायक्रॉनच्या संदर्भात. Omicron good news continues. Science काय सांगतंय आणि प्रत्यक्षात जमिनीवर काय घडतंय याच्याबद्दल आपण वेळोवेळी या चॅनलवरून चर्चा करतो आहोत. मी बरेच व्हिडिओ केले, त्याला ख्रिसमस गिफ्ट देखील म्हणलं आणि सध्या ती परिस्थिती कंटिन्यू होते आणि सायन्स देखील त्याच्यावर शिक्कामोर्तब करत आहे. आता साऊथ आफ्रिकेमध्ये एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटने आफ्रिकन हेल्थ रिसर्च इन्स्टिट्यूट, डर्बनमधलं ते इन्स्टिट्यूट आहे, त्याने एक स्टडी केलेला आहे. हा लॅब आणि पेशंटचा कंबाईन स्टडी आहे, पंधरा पेशंट्सवरचा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार शॉर्ट मुद्दे सांगतो. पहिला मुद्दा आपल्याला जो आता माहीत आहे की पूर्वी डेल्टाचं इन्फेक्शन झालं असेल, संक्रमण झालं असेल किंवा तुम्ही व्हॅक्सिन घेतलं असेल तर त्यातून ज्या अँटीबॉडीज तयार होतात त्या ओमायक्रॉनला थांबवू शकत नाहीत. त्यामुळे ओमायक्रॉन सरसकट व्हॅक्सिन घेतलेल्यांना आणि पूर्वी ज्यांनी ज्यांना ज्यांना संक्रमण झालं त्यांना देखील संक्रमित करतो आणि असिम्प्टोमॅटिक किंवा माइल्ड आजार करतो, कारण अँटीबॉडीज चालत नाहीत. त्याला एस्केप म्हणतो आम्ही, इम्युन एस्केप. मात्र पूर्वीच्या डेल्टा इन्फेक्शन आणि पूर्वीचे व्हॅक्सिन घेतलेल्या लोकांमध्ये ज्या टी सेल्स ॲक्टिवेट झालेल्या असतात त्या सक्रिय होतात ओमायक्रॉनच्या संक्रमणानंतर आणि त्यामुळे मॉडरेट टू सिव्हिअर, मध्यम ते गंभीर प्रतीचा जो आजार असतो त्याच्यापासून प्रोटेक्शन देतात ओमायक्रॉनमध्ये. तर हे साऊथ आफ्रिकेमध्ये प्रूव्ह झालं आणि हे लॅबमध्ये देखील प्रूव्ह झालेलं आहे की ओमायक्रॉनमध्ये गंभीर आणि मध्यम प्रतीच्या आजारापासून संरक्षण मिळतं जर तुम्ही व्हॅक्सिन घेतलं असेल किंवा तुम्हाला पूर्वी करोना झालेला असेल तर. हा एक जमेची बाजू आहे. आता दुसरा जो मुद्दा आहे की ओमायक्रॉनचे जे रुग्ण आहेत यांच्यामध्ये जर तुम्हाला ओमायक्रॉनचं संक्रमण झालं तर त्यामध्ये डेल्टाच्या विरोधात इम्युनिटी तयार होते का, तर हा रिसर्च आहे आणि त्याचं उत्तर आहे येस. साऊथ आफ्रिकेतल्या या इन्स्टिट्यूटने पंधरा लोकांचं ओमायक्रॉनच्या लाटेमध्ये सॅम्पल घेतलं, त्यांचं लक्षणं सुरू झाल्यावर टेस्ट पॉझिटिव्ह आल्यावर लगेच सॅम्पल घेतलं आणि चौदा दिवसांनी पुन्हा सॅम्पल घेतलं आणि हे सॅम्पल लॅबमध्ये जे सेल कल्चरवर व्हायरस वाढवला जातो आहे, ओमायक्रॉन आणि डेल्टा या दोन्ही व्हायरसला या रुग्णांमधून त्यांनी सॅम्पल्सचं मिक्सिंग केलं. म्हणजे यांच्यामध्ये ज्या अँटीबॉडीज किंवा टी सेल तयार झाल्या आहेत त्या डेल्टामध्ये मिक्स केल्या आणि ओमायक्रॉनमध्ये देखील मिक्स केल्या. तर त्याच्यामध्ये त्यांना असं आढळलं की शून्य ते चौदा दिवसामध्ये या लोकांच्या ब्लडमध्ये ओमायक्रॉनच्या विरोधात लढण्यासाठी चौदा पट इम्युनिटी वाढली.
एवढंच नाही तर ओमायक्रॉनने संक्रमित झालेल्या लोकांमध्ये डेल्टाच्या विरोधात लढण्यासाठी साडेचार पट इम्युनिटी डेव्हलप झाली. म्हणजे याचा अर्थ काय सरळ सरळ आहे की तुम्हाला पूर्वी डेल्टाचं इन्फेक्शन झालं असेल तर ते ओमायक्रॉनसाठी काम करत नाही अँटीबॉडीज त्यातल्या त्यात, परंतु जर तुम्हाला आता ओमायक्रॉनचं संक्रमण झालं तर त्याच्या अँटीबॉडीज या डेल्टा विरुद्ध देखील काम करतात. ही गुड न्यूज आहे. ही का गुड न्यूज आहे मी सांगतो. आता तिसरा जो मुद्दा आहे यातला की ओमायक्रॉन आणि डेल्टा याच्यामध्ये कॉम्पिटिशन जे आहे ही ओमायक्रॉन जिंकतो आहे. ओमायक्रॉन हा डॉमिनंट व्हेरियंट आहे, फास्ट पसरतो आणि हा डेल्टाला हळूहळू रिप्लेस, हळूहळू नाही, हा फास्टात रिप्लेस करतो आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये जसं ओमायक्रॉनची लाट सुरू झाली, डेल्टाच्या केसेस हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागल्या आणि पूर्ण ओमायक्रॉन झाला. युकेमध्ये देखील आता तसंच होत आहे मित्रांनो. जवळजवळ ऐंशी टक्के केसेस ह्या आता ओमायक्रॉनच्या आहेत आणि वीसच टक्के, दहा ते वीस टक्के फक्त या डेल्टाच्या उरलेल्या आहेत. लंडनमध्ये तर आता ज्या ज्या नवीन केसेस येत आहेत त्या जवळजवळ सगळ्या ओमायक्रॉनच्या आहेत, डेल्टा रिप्लेस होतोय. हा तिसरा मुद्दा आहे की ओमायक्रॉन आणि डेल्टामध्ये ओमायक्रॉन कॉम्पिटिशन जिंकतो. पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितला की पूर्वीच्या डेल्टा आणि पूर्वीचं व्हॅक्सिन याच्यामध्ये अँटीबॉडीज ज्या तयार होतात त्या ओमायक्रॉनला चालत नाहीत, पण टी सेल्स चालतात. दुसरा मुद्दा, ओमायक्रॉनमध्ये ज्या अँटीबॉडीज तयार होतात त्या डेल्टाच्या विरोधात देखील चालतात. तिसरा मुद्दा, ओमायक्रॉन आणि डेल्टाच्या कॉम्पिटिशनमध्ये ओमायक्रॉन जिंकतो, डेल्टा डिस्प्लेस होतो, हद्दपार होतो. आणि आता चौथा जो मुद्दा तो तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे की ओमायक्रॉन आणि डेल्टाची जर आपण तुलना केली गांभीर्याच्या दृष्टीने तर ओमायक्रॉन हा वरचे जे एअरवेज आहेत आपले घशातले वगैरे याच्यात सत्तर पटीने जास्त मल्टिप्लाय होतो, त्याचे एकाचे दोन, दोनाचे चार होतात. मात्र खाली फुफ्फुसांमध्ये डेल्टाच्या तुलनेमध्ये तो दहा पटीने कमी मल्टिप्लाय होतो. म्हणजे माइल्ड आजार, घसा, सर्दी, डोकंदुखी याच्यासाठी तो सत्तर पट जास्त मल्टिप्लिकेशन करतो. मात्र गांभीर्याच्या दृष्टीने विचार केला तर त्याचं मल्टिप्लिकेशन लंग्समध्ये दहा पट, म्हणजे न्यूमोनियाची risk, A R D S, ऑक्सिजनची गरज, व्हेंटिलेटरची गरज, गंभीर आजार, मृत्यू याचा धोका त्याने कमी होतो. तेवढ्याच पटीने कमी होतो की किती पटीने कमी होतो हे आताच सध्या माहीत नाही आपल्याला. तर हे चार मुद्दे जर आपण आता विचार केले तर मी असं म्हणेन की ओमायक्रॉन हा घातक डेल्टाला हाकलतो आहे आणि घातक डेल्टाच्या विरोधात इम्युनिटी देखील तयार करतो आहे आणि आजार देत नाही, माइल्ड आजार देतो किंवा एसिम्टोमॅटिक आजार देतो. म्हणजे डेल्टा हा आपला शत्रू असेल तर ओमायक्रॉन हा डेल्टाचा शत्रू आहे, कारण तो त्याला हाकलतो आहे आणि त्याच्या विरुद्ध इम्युनिटी देखील तयार करतो आहे. तर तसं बघितलं तर दुश्मन का दुश्मन म्हणजे ओमायक्रॉन हा आपल्यासाठी खरोखर ख्रिसमस गिफ्ट ठरतो आहे. जसं हे जर्मनीतल्या एक एपिडेमिओलॉजिस्टने सांगितलं होतं की ख्रिसमस गिफ्ट आहे हे आणि याच्याने डेल्टा जाईल आणि याच्याने पॅन्डेमिक देखील शांत होईल, थंड होईल, संपेल. तर हेच आता चित्र दिसतं आहे.
त्यामुळे माझं असं मत आहे की असं असलं तरीसुद्धा आपण याच्या केसेस या कमी वेगाने वाढल्या पाहिजेत याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे उगाचच गर्दी करणे आणि यात्रेत जाणे, बाजारात जाणे गरज नसताना हे थांबवलं पाहिजे. कारण ओमायक्रॉनने अजूनही वयस्कर आणि ज्यांना कोमॉर्बिडिटीज आहेत आणि ज्यांनी व्हॅक्सिन घेतलेलं नाही, ज्यांना पूर्वी कोविड झाला नाही, या लोकांमध्ये अजूनही गंभीर आजार होण्याची रिस्क आहे. त्यामुळे या लोकांनी अचानक असा मोठा यांचा आकडा वाढू नये म्हणून आपल्याला या गोष्टी करणं आवश्यक आहे. मात्र याच्यासाठी शाळा कॉलेज बंद ठेवणं गरजेचं आहे का, तर मला असं वाटतं की गरजेचं नाही. कारण ओमायक्रॉन असो किंवा डेल्टा असो किंवा कुठलाही व्हेरियंट असो, याने मुलांना रिस्क होत नाही. आणि जर पालकांनी दोन डोसेस घेतलेले असतील, तरुण पालक असतील त्या मुलांचे, तर त्यांनी मुलांना शाळेत पाठवायला हरकत नाही आणि शाळा कॉलेजेस बंद ठेवून कुठलाही याच्यात फायदा होणार नाहीये फारसा. एखाद्या शाळेमध्ये जर उद्रेक झाला तर ती शाळा बंद करता येईल, एखाद्या शहरात उद्रेक झाला तर त्या शहरात शाळा काही दिवस किंवा आठवडे बंद ठेवता येतील, परंतु सरसकट संपूर्ण राज्यातले शाळा कॉलेजेस बंद करावेत अशी परिस्थिती ओमायक्रॉनमुळे नाही. इकडे आमच्याकडे मुलांच्या शाळा आता ख्रिसमसच्या सुट्ट्यानंतर सुरू होत आहेत. इंग्लंडमध्ये मला वाटतं ह्या आठवड्यात सुरू होत आहेत, माझ्या मुलांच्या पुढच्या आठवड्यात सुरू होत आहेत वेल्समध्ये. त्यामुळे ही चांगली बातमी आहे. तरी देखील आपण काळजी घेत राहा, व्हॅक्सिन घ्या आणि ओमायक्रॉनच्या केसेस जरी माइल्ड असल्या तरी ह्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढू नयेत याच्यासाठी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर सुरू ठेवा. मात्र ट्वेंटी ट्वेंटी टूच्या सुरुवातीच्या काही महिन्यात आता पॅन्डेमिक संपायची लक्षणं स्ट्रॉंगली दिसत आहेत, सायंटिफिकली आणि ऑन ग्राउंडसुद्धा दोन्ही पद्धतीने दिसत आहेत. तर I hope this was helpful to you. इतरांना देखील शेअर करा. पुन्हा अपडेट शेअर करायला मी येईनच. Take care, bye bye.